अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी भक्तांचं माझं समर्थ दर्शन या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा आपला विषय आहे, स्वामी समर्थ हे आपल्यासोबत आहेत का? स्वामी समर्थांची साथ ही आपल्यासोबत आहे का? तर हे आपण कसं ओळखायचं, याचे काय संकेत आहेत, याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. स्वामी सेवेमध्ये आलो, स्वामी सेवा आपण जी करतो याचाच अर्थ आपण आपल्या मनाने स्वामी सेवेमध्ये आलेलो नाहीये, तर स्वामी खुद्द स्वामींनी आपल्याला या सेवेमध्ये आणलेलं आहे. स्वामींनी आपल्याला त्या लायक समजलं आहे. स्वामींनी आपल्याकडून ती सेवा करण्यासाठी आपल्याला निवडलं आहे. त्यामुळे आपण स्वतःला खूप नशीबवान समजायचं आहे. तिथेच आपल्याला स्वामी समर्थांची खूप आभार मानायचे आहेत. आपण स्वामी सेवेमध्ये आहोत म्हणून स्वामींचे हे आभार आपल्याला मानायचे आहेत. तर तुम्हाला बरेच अनुभव स्वामी समर्थांचे येत असतील आणि जे नवीन सेवेकरी आहेत त्यांनाही नक्कीच येणार आहेत. स्वामी समर्थांनी आपल्याला निवडलं आहे त्यांच्या सेवेसाठी, याचा अर्थ हाच होतो स्वामी समर्थ हे कायम आपल्यासोबत राहणार आहेत. त्यांनी जे वचन दिलेलं आहे, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे काही कोरडं वचन नाहीये, तर स्वामी समर्थ त्या वचनाप्रमाणे आपल्यासोबत कायम असतात. म्हणजे जे जुने सेवेकरी आहेत त्यांना सांगायची काही गरज नाही, त्यांना पदोपदी स्वामींचा अनुभव आलेला आहे. तर आता बघा कसं ओळखायचं स्वामी समर्थ हे आपल्यासोबत आहेत का, स्वामी समर्थांची साथ आपल्यासोबत आहे का? तर तुम्ही म्हणजे समाजातले कितीही म्हणजे संकट असू द्या, छोटे तुम्हाला स्वामी समर्थांची गरज पडली आहे, जिथे तुम्हाला अडचणी आल्या आहे, त्यावेळेस तुम्ही स्वामी समर्थांचा धावा करतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं बऱ्याच जणांनी केलं असेल. मी तरी प्रत्येक वेळेस स्वामी समर्थांचा धावा करते. म्हणजे मी संकटामध्ये असेल तरच करते असं नाही, तर माझ्या रोजच्या दिवसभराच्या आयुष्यामध्ये माझं म्हणजे मी काहीही काम करू द्या, तेव्हा मी स्वामी समर्थांचं नामस्मरण हे माझं कायम चालू असतं. संकटाच्या वेळेत असतं तेव्हा आणखीन देवाचं जास्त धावा घेतो, देवांचं जास्त नामस्मरण करतो. या संकटातून मला सोडव म्हणून स्वामी आपलं देवांच्या धावा करतो. तर स्वामी समर्थ हे स्मरणगामी आहेत. तुम्ही जर स्वामी समर्थांना हाक मारली तर ते लगेच तुमच्या हाकेला धावून येतात आणि त्या संकटातून तुम्हाला सोडवतात. असा बऱ्याच जणांचा अनुभव आलेला असेल. मी माझा छोटासा अनुभव तुम्हाला इथे शेअर करते. आम्ही डीमार्टमध्ये शॉपिंगसाठी गेलेलो होतो, तेव्हा माझा मोबाईल म्हणजे नॉर्मली हा बॅगमध्ये असतो, माझी जी पाठीवरची बॅग असते ते, कारण मला माहिती आहे आता डीमार्टमध्ये सगळीकडे फिरायचं आहे, तर मी मोबाईल इथे तिथे कुठेतरी हातात असेल तर ठेवून देते, त्यामुळे मी मोबाईल हा मुद्दाम बॅगमध्ये ठेवते. पण त्या दिवशी काय झालं म्हणजे माझे मिस्टर हे दुसऱ्या ठिकाणी गेले डीमार्टमध्येच आणि मी दुसऱ्या ठिकाणी गेले. तर मी त्यांना फोन करण्यासाठी माझा मोबाईल काढला आणि कॉल केला आणि त्यानंतर मी तो बॅगमध्ये ठेवला नाही, माझ्या हातातच तो मोबाईल होता. तर काय झालं, मी असं सगळं शॉपिंग करताना म्हणजे खरेदी करताना बघता बघता मी कोणत्या जागी तरी तो मोबाईल तसंच ठेवून दिला तिथे. तर सगळं आमचं खरेदी झाली आणि आम्ही जेव्हा बिल करण्यासाठी आलो तेव्हा मला क्लिक झालं की मी माझा मोबाईल ठेवला आहे का, माझ्या हातात मोबाईल आहे होता, तर मी मोबाईल बॅगमध्ये ठेवला आहे का. तर मी तो परत चेक केला, बॅगमध्ये सगळीकडे चेक केला. मी जिथे जिथे गेली होती तिकडे सगळीकडे डीमार्टमध्ये जाऊन आली, सगळीकडे मोबाईल चेक केला, पण मला मोबाईल कुठेच भेटला नाही. आणि माझ्या मोबाईलला कॉलही केला तर तो स्विच ऑफ दाखवत होता. तर न होतं तरी माझा मोबाईल कोणीतरी उचलला होता. सर्व्हिस सेंटर असते तिथेही गेलो डीमार्टच्या, जिथे म्हणजे काही वस्तू वगैरे हरवल्या असतील तर ते तिथे जमा करतात, तर तिथे आम्ही विचारलं तर तिथेही मोबाईल नव्हता, कोणी जमा केलेला नव्हता. तर मी त्यावेळेस माझं स्वामी समर्थांचं माझं नामस्मरण कायम चालू होतं. स्वामी समर्थ. मी घरी आलो आणि माझं कसं होतं तिथे घर ओपन केल्याबरोबर टेबलावर स्वामी समर्थांचा फोटो होता. तर मी त्या स्वामी समर्थांच्या फोटोकडे पाहिलं आणि आम्ही म्हणजे बसलो. त्यानंतर माझ्या मिस्टरांनी परत कॉल केला. तर कॉल केल्यानंतर माझा म्हणजे तो जो माझा मोबाईल ज्या व्यक्तीकडे होता त्यांनी माझा कॉल उचलला, तो कॉल उचलला आणि त्यांनी स्वतः सांगितलं की इथे इथे या, मला तुमचा मोबाईल भेटला आहे आणि तो तुम्ही घेऊन जा. तर बघा ना किती म्हणजे हा स्वामी अनुभव आहे ना. म्हणजे त्यांनी काय रिझन दिलं की याची बॅटरी संपली होती म्हणून मोबाईल लागत नव्हता आणि मी घरी येऊन चार्जिंगला लावला आहे असं त्यांनी कारण दिलं. पण माझी बॅटरी फुल होती, चार्जिंग संपायचा काहीच प्रश्न नव्हता. पण त्यांनीच मला नंतर स्वामी समर्थामुळेच मला माझा मोबाईल हा परत भेटला. असा अनुभव तुम्हालाही नक्कीच आला असेल. स्वामी समर्थ हे नेहमी आपल्याला अनुभव देत असतात, लगेच तुमच्या संकटामध्ये धावून येत असतात. काय होतं की तुम्ही देवपूजा करताय, देवपूजेसाठी बसताय, देवपूजा करताना एक प्रसन्न वातावरण तुम्हाला वाटत असतं, एक सुगंध एक प्रकारचा दरवळत असतो. त्यावेळेस ही समजावं की स्वामी समर्थ चा वास आपल्या घरामध्ये आहे, स्वामी समर्थ हे आपल्या सोबत आहेत. तसेच आपण पूजा करताना म्हणजे आपली पूजा करताना किंवा पूजा झाल्यानंतर आपल्या घरामध्ये कोणी पाहुणे आले समजा ओळखीचे किंवा कोणी अनोळखी असेल तर तेही असे संकेत आहेत की स्वामी समर्थ आलेले आहेत, तर त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका, त्यांना काहीतरी खायला द्या, त्यांना पाणी द्या, म्हणजे काहीतरी मदत ही त्यांना नक्कीच करा. त्याच्यानंतर बऱ्याच जणांच्या देवघरामध्ये हे बघा म्हणजे जे दिवा असतो त्या दिव्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या काजळी बनत असतात. म्हणजे जसं कमळ आहे, चंद्रकोर आहे, त्रिशूळ आहे, कळीचा आकार झालेला असतो, कधी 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 गुलाबाच्या आकारासारखं हे काजळी बनलेले असतात. तर तेव्हाही समजावं की दैवी संकेत हाही दैवी संकेत आहे आणि देवांचा वास आपल्या घरामध्ये आहे. देव आपली सेवा पण जी करतो ती देवापर्यंत पोहोचत आहे, आपल्या सेवेने हे देव प्रसन्न झालेले आहेत. की बऱ्याच जणांच्या स्वप्नामध्येही स्वामी समर्थ येतात आणि दर्शन देतात, तर नक्कीच स्वामी समर्थ प्रत्यक्षपणे दर्शन दिल्यासारखं आहे स्वप्नामध्ये दर्शन देणं म्हणजे, कारण आपल्या हृदयामध्ये स्वामी समर्थ आहेत, आपल्याला कुठेही स्वामी समर्थांचा शोध घेण्याची गरज नाही. तर ते आपल्यामुळे आपल्याला एक दृष्टांत स्वामी समर्थ हे आपल्याला स्वप्नामध्ये येऊन देत असतात. हाही खूप दैवी संकेत आहे, स्वामी समर्थ हे सोबत आहे त्याचा संकेत आहे. घरामध्ये तर आपल्या मूर्ती असतात, फोटो असतो स्वामी समर्थांचा. तसेच तुम्ही घराच्या बाहेर पडलात तर एक एक वेळेस काय होतं, तुम्ही जिथे जाल तिथे स्वामी समर्थ तुम्हाला दिसत असतात. जसं बघा बऱ्याच गाडीवर लिहिलेलं असतं भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. मग बऱ्याच गाडीवर स्वामी समर्थांचा फोटो असतो. काही काही दुकानांमध्ये गेला तर तिथे तुम्हाला स्वामी समर्थांचा फोटो दिसतो. मध्ये दुकानावर तुम्हाला स्वामी समर्थांचं नाव दिसेल, त्यांचा फोटो दिसेल. म्हणजे तुमच्या सर्व प्रवासामध्ये तुम्हाला स्वामी समर्थ दिसतात. पण हे तुम्हालाच दिसतात फक्त, जे स्वामी सेवक आहेत त्यांनाच दिसतील फक्त, जे तुमच्या सोबत आहेत त्यांचे त्याकडे लक्षही जाणार नाही. तर ह्याच्यामधून सुद्धा तुम्हाला स्वामी समर्थ संकेत देत असतात की मी तुझ्यासोबत कायम आहे. एक एक वेळेस काय होतं, आपण खूप गोंधळामध्ये अडकलेला असतो, आपल्याला समजतच नाही की मी काय करू नेमकं, हे करू का ते करू. अशा वेळेस एकतर कोणती व्यक्ती कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये येते आणि आपल्याला त्याच्या बोलण्यामध्ये आपल्याला आपलं जे प्रश्नाचं उत्तर आहे ते देऊन जाते. किंवा तुम्ही समजा तुम्ही कोणत्या कन्फ्युजनमध्ये असाल आणि तुम्ही यूट्यूब ओपन केलं, किंवा काही तुम्ही सोशल मीडियावर तर काही ओपन केलं, कोणतीही साईट ओपन केली आणि तुम्ही स्क्रोल करत असाल तर तेव्हा तुमच्या जो प्रश्न असतो तुमच्या मनात त्याचं उत्तर हे त्या व्हिडिओद्वारे आपल्याला भेटतं बघा. असं बऱ्याच वेळेस होतं, माझ्या ही वेळेस असं बऱ्याच वेळेस झालेलं आहे, नक्कीच तुमच्या ही वेळेस असं झालेलं आहे. ब्रह्मांड नायक आहेत, राजांचे राजा आहेत, त्यांना काहीही गोष्ट सांगायची गरज नाही. तर आपल्या मनामध्ये काय चालू आहे हे स्वामी समर्थांना कळणार नाही का? आपण बऱ्याच गोष्टी स्वामी समर्थांकडे मागत असतो, मला हे पाहिजे ते पाहिजे, पण स्वामी समर्थ तुम्हाला काय पाहिजे हे आपल्याला जेवढं कळत नाही तेवढं स्वामी समर्थांना कळतं. त्यामुळे ती वेळ आली की स्वामी समर्थ हे बरोबर आपल्याला देतात. आपली जर इच्छा पूर्ण झाली तर समजावं की ही ती देवाची कृपा समजावी, आणि जर आपली इच्छा पूर्ण झाली नाही तर ती देवाची इच्छा असं समजावं. त्यामुळे तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या नाही तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, पण त्याचं व्यवस्थित नियोजन हे स्वामी समर्थांनी अगोदरच केलेलं आहे. तुम्हाला कधी कोणत्या गोष्टी द्यायच्या आहेत ते स्वामी समर्थांनी ठरवलेल्या आहेत. असंही होतं म्हणजे आपण स्वामी समर्थांना मागतही नाही. छोट्या छोट्या आपल्या विशेष असतात, छोट्या छोट्या आपल्या इच्छा असतात, पण स्वामी समर्थ हे आपल्याला, आपण त्यांना काहीही न मागता आपल्याला स्वामी समर्थ आपल्या इच्छा पूर्ण करत असतात. तुम्हाला नक्कीच याचा अनुभव आलेला असेल. तुम्हाला तुमचे अनुभव आहे ते तुम्ही शेअर करा, कमेंट बॉक्समध्येही तुम्ही शेअर करा, कारण तुमचे अनुभव ऐकून कोणी सेवेमध्ये येईल, भक्ती मार्गाला लावण्याचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. तर तुम्ही नक्कीच तुमचे अनुभव शेअर करा. तर ही माझी छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, स्वामी सेवेकरी व्हा, स्वामी सेवा करा. जे कोणी या चॅनलवरती आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.